पूर्वजीवन म्हणजे महाराज फार कठीण जीवन होतं बरं का. पण महाराज नाम प्रल्हाद उच्चारी तया सोडविन हरी, उचलून घेतला करिये वरी, भक्ती सुखे निवाला नाम बरवया बरवंटा, नाम बरवया बरवंटा, नाम स्मरे आजा मेळा महापातके चांडाळ. महापातकांचा उद्धार झाला तर आपण लई चांगले आहेत महाराज यांच्यापेक्षा बरं का. तसं माझ्या महाराजांच्या जीवनामध्ये, आमच्या सावकारांच्या जीवनामध्ये असा सुंदर योग आला. एक तरी ओवे अनुभवावे. माझे ज्ञानोबाराय म्हणतात परमार्थामध्ये आल्यानंतर महाराज जीवनात एक तत्व जर जीवनात रुजलं ना बुवा, तर वाल्याचा सुद्धा वाल्मिक ऋषी झाल्याशिवाय राहत नाही. हे प्रकरण आपल्याला पाहायला मिळतंय. केलं रामायण रामादी, केलं रामायण रामादी. सेवाधारी मंडळी असल्यामुळे मला काही चिंता करायची सुरुवातीला सांगितलं, असा लोटत लोटत प्रवास होणार आहे. एखादा रेडा पुरात सापडलो कसा मला त्या धारेमध्ये वाहत वाहत जातो, तसं आज आपला लोटत लोटत प्रवास होणार आहे तुमच्यामुळे. विठ्ठल वर्णन करतो असं नाही महाराज, एवढं मोठं वय पण आवाज जर म्हणाल तर मला असं वाटतंय काय मंडप फाटतोय का काय कुणाचं. विठाला विठाला विठाला. भीष्माचार्य उभेच आहेत बरं का, रागावू नका. काय बिनधास्त 3 तास चालू द्यायचं आपल्याला. विठाला विठाला. आपलंच लेकरू बरं का. मी बालक बोबडा बोली का वाकुडा विचुका पावली, ते चोज करून माऊली विजयी जीवी. तुम्ही वारीमध्ये मला धक्के खात खात आले आणि म्हणून मी तर कार्यक्रम नकोच म्हणत होतो, कारण इथली मंडळी महाराज खूप मोठी पाठ्यावाली मंडळी, जबरदस्त मंडळी महाराज, आपल्या परिसरातली सेवाधारी मंडळी आहे. पण अशा मंडळीच्या समोर आमच्या सारख्याला कीर्तन करायला स्वाभिमान वाटतो बा. विठाला विठाला.
यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनाः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. येथ वडील जे करते तया नाम धर्म ठेविते एर सामान्य अनुष्ठिते तेची सकाळ. म्हणजे अशा उंचीची मंडळी असल्यामुळे आज मला चिंता करायची गरजच नाही बुवा. विठाला विठाला. नामदेव महाराज म्हणतात, देवा बास, मला जीवनामध्ये द्यायचंच असेल तर या सहा प्रकारच्या भक्ती द्या बरं का. एक तर महाराज आपण अभंगाची जर प्रस्तावना केली तर आमचे संत कधी कोणाला मागतच नाहीत. काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणत असो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हात पसरी जिने धिक् त्याचे. या जगामध्ये महाराज आपण 5 मिनिटाला महाराज कोणाच्या तरी पुढे हात पसरतो. साध्या तंबाखूच्या विड्या करता दिवसातून चार जणांच्या पुढे हात पसरतो. काय त्या विड्याची किंमत असते? एका पुडीमध्ये कमीत कमी 12 विडे. मी खात काय नाही बरं का. बरं, ते खात असताना इतकी मजेने खातात बुवा ते. ते विडा घ्यायचा, त्यातल्या काड्या काढायच्या, पुन्हा अंगठ्यावर चुना घ्यायचा, त्याच्यात तो मिसळायचा, पुन्हा त्या तंबाखूला घोळ घोळ घोळायचं. आणि महाराज खाऊन तर आता ते गपचीपही खात नाही. पुन्हा महाराज असं ते थप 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 त्या तंबाखूवर मारत असतात. कदाचित ते तंबाखूला म्हणत असेल, हे पहा तंबाखू, तुझ्या पायी माझं धन खर्च होतं हे तितकंच खरंय, तुझ्या पायी माझं शरीर रोगाच्या विळख्यात चाललंय हे तितकंच खरंय, पण पठ्ठ्या मेलो तरी तुला सोडणार नाही. बहुतेक असं म्हणून त्याला ते वचन देत असेल बरं का, असं थापटून. बरं, खात असताना तरी काय गपचीप खातात का हो? पेढा खाल्ल्यानंतर इतकं सुंदर तोंड होतं, पण तंबाखू खातानी असा ओठ ताणणार. <laughs> जसं काय याला कोणी बुटानी मारलं, इथे ओठावर विडा ठेवला. हो, विठाला, विठाला, विठाला. जाऊ दे, मला वाटतं आता तुमच्या पुढे असे दृष्टांत सांगणं बी मला परवडणार नाही बरं का. या जगामध्ये आपण महाराज एका विड्याकरता हात पसरणार आहे, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायच्या जीवनाचा, नामदेवरायांच्या जीवनाचा जर विचार केला तर महाराज देवाने जरी देण्याचा प्रयत्न केला तर न लगे मुक्ती आणि संपदा संत संग दे सदा, असं म्हणतात बा. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रसन्न होऊन, अरे माझ्या महाराष्ट्राचा नीतिमत्तेचा पाया मजबूत असेल तर माझ्या जगद्गुरु तुकोबारायमुळे, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला. पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं, दिवट्या छत्री घुडी देतो बऱ्या तन पडी, काय दिला ठेवा आम्हा विठ्ठलाची वावा, यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति, शुभाशुभ परित्यागी भक्तिमान मे प्रियो नरः. आत्मलाभा सारिखे गोमटे काहीच न देखे, म्हणून भोग विशेखे हरिकी जेना. तैसे ऐहिकीचे का स्वर्गीचे, भोग पायी झालिया इच्छेचे, फली भोगावे हे न रुचे मना माझी, उठले नि वैराग्य जेणे, हा त्रिवर्ग ऐसा सांडणे, जैसे वमोनिया सुने हाताची गेले, देवासाठी घेवोनी लोक अवघा भोग तुला.
आमच्या साधू संतांनी महाराज सगळ्या भोगावर पाषाण टाकला. भोगावर आम्ही घातला पाषाण. सुगंधम वनिता वसनम गीतम तांबूल भोजनम शय्याच कुसुमंचैव भोगाष्टकमुदावृतम. हा, आलं का लक्षात? सगळ्या भोगाचा त्याग केला. त्या भोगामध्ये मला सगळे भोग त्या धनानी आणि पैशाने मिळतात. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मृत्यू लोके आम्हा आवडते परी नाही हरी नामे वीण, सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, माणिक पाषाण खडी जैशी. आमचे गीते महाराज सांगितले, महाराज मी कीर्तन करतो पण काही घेत नाही बरं का. हा, तुम्हाला साष्टांग दंडवत घातला पाहिजे. विठाला विठाला. आम्ही फक्त आता अभंग घेतो कीर्तनकार. मृत्यू लोके आम्हा आवडते परी नाही हरी नामे विण. सोने रुपये कशाला सोनं रुपये? फक्त 1000 रुपये कमी भरा, माळा पुढे येऊन पुन्हा गाडी माघारी. विठाला विठाला. सोनं पाहिजे फक्त महाराज ना, एक कागदाचा तुकडा कमी भरा तुम्ही. काय महाराज, कुठे महाराज परमार्थ आणि कुठे काय चाललाय? आमचे सदानंद गुरुजी म्हणायचे, माणसाने घात करावा पण अवसान घात करू नये. विठाला विठाला. काही मंडळी कीर्तनकाराला अवसानच आणून देतात आणि काही माणसं कीर्तनकाराचा अवसान घालवतात. विठाला विठाला. परमार्थ करून सुद्धा नरकातच जावं लागेल, हे लक्षात घ्या बरं का. हे माझे वाक्य नाही. ज्या दिवशी मनामध्ये अंतकरणामध्ये द्वेष, ईर्ष्या, भावना, आकांक्षा, कामना राहील ना, त्या दिवशी परमार्थ सफल होत नाही. जगत गुरु तुकोबाराय म्हणतात, अगोदर कामाला फेकून द्यावं लागतं. जाई तू माती न करे सायास, आम्ही विष्णुदास कैसे न हो. जगतगुरु तुकोबारायच्या नामदेवरायांच्या जीवनाचा जर विचार तर कामाला जागा नाही, क्रोधाला जागा नाही, लोभाला जागा नाही. काय जीवन आहे महाराज, कधी आयुष्यामध्ये कोणाच्या पुढे हात पसरला नाही. आलं का लक्षात? एकदा आमच्या महाराज मामासाहेब दांडेकर महाराजांच्या कोटामध्ये महाराज त्या काळामध्ये 200 रुपये घातले मुंबईला.
आणि नंतर घरी आल्यानंतर, संस्थेत आल्यानंतर तुमच्यासारखे ते कीर्तन करायचे निष्काम, स्वतःच्या पैशाने परमार्थ करायचा. कधी आयुष्यामध्ये एक पै सुद्धा घेतली नाही बरं का. पण एक जणाला असं वाटलंय का सावकाराला की बुवा चला बाबांनी कीर्तन केलंय महाराजांनी, कमीत कमी आपण पैसे दिले तर संस्थेच्या कामाला येतील, वारकरी शिक्षण संस्था. आणि घरी आल्यानंतर महाराज कोटामध्ये काहीतरी घेण्याकरता, चावी घेण्याकरता हात काढला, तसाच कोट काढून महाराज समोरच्या शेजारच्या माणसाकडे दिला आणि त्याच टायमाला त्याला मुंबईला पाठवून दिलं की कोटा सकट त्याला देऊन टाक. विठाला त्रिभुवनाचे भोग जरी आमच्या संताला मिळाले ना बुवा महाराज, यो न वृक्षते का त्यांना या भोगामध्ये आनंद वाटत नाही, म्हणून ते कुणाच्या पुढे हात पसरत नाही बरं का. आत्माला भासारिखे गोमटे काहीच न देखे, म्हणून भोग विषेखे हरकी जेना. आज फक्त प्रमाण महाराज हे करायचं बरं का आपल्याला, आज काय जास्त दृष्टांत घ्यायचे नाही. हा सगळा मोंढ्यावरचा माल आहे इथे बरं का. माझ्यासारखे किती बोलक चोखून फोकून दिले तुम्ही महाराज या 16 वर्षात. <laughs> कोणाचं रामायण ऐकले, कोणाचे कीर्तन ऐकलेत महाराज. आता मला बोलवलंय, आमचा काय वावटळे देवाला तो देव जाणे. विठाला विठाला. या जगामध्ये आमचे संत काही मागत नाहीत महाराज. देवाला असं वाटलं की संताला मागता येत नसेल म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे महाराज पदार्थ देण्याचा प्रयत्न केला. महाराज अहो तुम्हाला महाराज वेगवेगळे पदार्थ देऊ का? नको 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 देवा, मला त्याची काही गरज नाही. मग म्हटले महाराज कमीत कमी इंद्रपद ब्रह्मपद, माझ्या जगद्गुरु तुकोबारायचे वाक्य आहेत महाराज, ब्रह्मादेक पदे दुःखाचे शिराणी तेथे चित्त जने जडो देशी. आलं का लक्षात? ब्रह्मादिक पद आहे. आणि तुम्ही महाराज माझ्या नामदेवरायाचं कार्य सांगितलं. ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय नामदेवरायाच्या अवतारात होते त्यावेळेस नामदेवरायाने अभंग लिहिण्याचं ठरवलं आणि ते अभंग लिहित असताना विठाला विठाला राहिलेलं कार्य माझ्या नामदेवरायाने नामदेवे केले स्वप्ना माझी जागी सवे पांडुरंगे येऊन या. आलं लक्षात? 100 कोटी अभंग मी करील, जर वाल्मिक ऋषी एवढं लिहू शकत तर आम्ही करू शकत नाहीत का? आम्ही भक्त नाहीत का? प्रतिज्ञा केली वाळवंटामध्ये, पण महाराज ते झाले नाही म्हणून शेवटी ते लावे तुका. उरलेले जे होते ना महाराज ते जगद्गुरु तुकोबाराला आज्ञा दिली, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे सवे पांडुरंगे येऊन्या. माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात जेव्हा आम्ही कधी कोणाच्या पुढे हात पसरत नाहीत का? कारण महाराज मला सांगितलेलं उर्वरित कार्य तुम्ही लिहायला सांगितलं, त्याच्यानंतर मी पहिलाच अभंग लिहिला त्याच्यामध्ये समाचारणा दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझे हरी वृत्ती राहू अनेक नलगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादेक पदे दुःखाचे शरण. इथे आपल्याला यायचे बरं का. या जगामध्ये ब्रह्मपद जरी प्राप्त झालं ना तरी आमचे संत सांगतात ब्रह्म भुवना लोका पुनरावर्ती अर्जुन मग तया पुण्याची पावटी सरे सवेची इंद्रपणाची उटी उतरे.
आणि येऊ लागती माघारे मृत्यू लोका.
तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती, पुण्यक्षय अधोगती.
मला वाटतं नामदेव महाराज जसं देवाला म्हणतात तुमच्या पुढे लोटांगण घालावं, मला असं वाटतं यांच्या पुढे लोटांगण घालावं. विठाला विठाला. शर्जाकडे आवाज लावत असताना अक्षरशः सगळ्या नाळ्या महाराज आवडून धरावं लागतात बुवा. हा, असे जर महाराज शर्जाकडे आवाज लागला तर पावशेर रक्त जाळावं लागतंय त्याला. विठाला विठाला. जगामध्ये महाराज 19 ब्रह्म सांगितलेले, सगळे सांगत नाही महाराज वेळेच्या अभावी, वेळेत कार्यक्रम, कारण हा आपला एक प्रासंगिक कार्यक्रम असल्यामुळे आणि दोनच दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळे जास्त काही आपल्याला वेळेच्या बाहेर जायचं नाही. नाही तर उद्या असं म्हणतील याचं कीर्तन ठेवलं नाही आणि आपले खोडच मोडले बा, असं नको व्हायला पाहिजे. विठाला विठाला. तुका म्हणे जाते पुण्यक्षये अधोगती. या जगामध्ये पुण्य संपलं की देवा पुन्हा माघारी यावं लागतं. कशाला ते ब्रह्मपद देतो? माझी काही गाथा वाचली का नाही? तुम्हीच नामदेव राहायला बरोबर घेऊन आले आणि गाथा लिहायला सांगली. हा, असं म्हणतात बुवा. एकदा असा प्रसंग घडला नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवटीला सीतामय्या कंदमुळा वाढत असताना भगवान प्रभू रामचंद्र एक एक कंदमूळ घ्यायचे, खायचे. पण तिथे एक मुंगळा दुसऱ्या मुंगळ्यावर बसून चाललेला पाहिला आणि भगवान प्रभू रामचंद्रांनी स्मित हास्य केलं. आई साहेबांनी विचारलं, का हो प्रभू का हसले बरं? काय नाही सीते, सहज हसलो. म्हणले मोठी माणसं, शहाणी माणसं सहजासहजी हसत नसतात, त्याला काहीतरी विशिष्ट आणि जबरदस्त कारण असेल आणि तुमचा स्वभाव मी जाणते. म्हणले सृष्टीच्या उत्पत्तीपासून प्रकृती आणि पुरुष आपण दोघे काम करतो, तसे सहजासहजी तुम्ही हसणार नाहीत प्रभू. ज्या अर्थी तुम्ही हसले त्या अर्थी काहीतरी विशिष्ट कारण असेल, सांगा बरं. त्यावेळेस सांगितलं तुझं फार मोठं योगदान आहे या सृष्टीमध्ये, तू जर नसती तर या सृष्टीची मला उत्पत्ती करता आली नसती. तुझे मोठे उपकार असल्यामुळे मला आता मला सांगावं लागेल. भगवान प्रभू रामचंद्र कंदमुळं खाता खाता सीतामाईला म्हणतात, हे बघा एक मुंगळा दुसऱ्या मुंगळ्यावर बसून चाललाय. अहो म्हणले प्रभू याच्यात काय विशेष, ही जगताची राठी आहे, नॅचरल आहे. नाही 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 म्हणले सीते, तसं नाही.
हा एक जो वरचा मुंगळा आहे ना, हा होता पूर्वी इंद्र. मग तया पुण्याचे पावटे सरे, सवेचे इंद्रपणाचे उटे उतरे आणि येऊ लागते माघारे मृत्यू लोका. हा होता इंद्र, पण तुम्हाला डायरेक्ट तो पुण्य संपल्यानंतर मुंगळ्याच्या जन्मात आला. या बेट्याला ऐरावतवर बसायची सवय, पूर्वीचे संस्कार अजूनही गेले नाही. इथे मुंगळ्यावर बसून चाललंय. बेटा बेटा, आपण नाही म्हणत का एखादा जर महाराज जरा मंद मनुष्याच्या काय पूर्वीच्या जन्मात म्हैस होता का काय रे, नाही का? एखादा जर माकडासारखं चंचल असतं ते काय पूर्वी माकड होतं का रे, असं म्हणतो की नाही आपण? कारण पूर्वीचे संस्कार मानावे लागतात. कर्म प्रारब्ध वगैरे हे मानावं लागतंय. काही मंडळी कसं काय मानायचं बघा तुम्ही महाराज प्रयोग करून. एखादा मनुष्य गेल्यानंतर पीठ अंथरायचं, कुंकू अंथरायचं, कणकीचा दिवा ठेवायचा, त्याच्यामध्ये ज्योत पेटवायची आणि एकदा का विधी झाला की ते ताट बाजूला काढायचं. महाराज ज्या योनीला तो जीवात्मा गेलाय तसं तिथं पाहायला मिळतं. मोराचे पाय उमटले मोराच्या योनीला गेला, गाईचे खुर उमटले गाईच्या योनीला गेला. एक जणाच्या बाबाच्या पीठावर कुत्र्याचे पाय उमटले आणि ते गावात सांगायचे आमच्या बाबाच्या पीठावर ना कुत्र्याचे पाय उमटले, आमच्या बाबाच्या पीठावर ना कुत्र्याचे पाय उमटले. आमचे गीते महाराज होतेच म्हणले ते होतच कुत्र्यासारखं, आयुष्यभर कुत्र्यासारखं खाल्लं. आता फक्त एक फायदा झाला, आतापर्यंत त्यांनी शिजून खाल्लं, आता कच्च खाण्याकरता ट्रान्सफर एंट्री. भेटाला कितीतरी प्रमाणे केले कर्म झाले ते भोगावे, केले कर्म झाले ते भोगावे. अजून भरपूर प्रमाण म्हणायचे, चिंता करायची. एक एक जरी तुम्ही प्रमाण म्हणलं ना, इकडून 5-6 प्रमाण, इकडून 5-6 प्रमाण, अर्धा तास जायला काय लागतो. त्याच्यामुळे आता काय चिंता करायची नाही आपल्याला सगळ्याला. ते तुमच्या वाट्याचे प्रमाण आहेत बरं का. एकट्याच्याच पोळीवर तूप घ्यायचं ना, तूपही खायला मिळालं. विठाला विठाला. त्या तूप खाण्यामुळेच उशीर झाला आम्हाला यायला बरं का. त्याच्यामुळे कदाचित तुमचे टेन्शन बिघडले असतील. विठाला विठाला विठाला. अहो तूप मिळाल्यानंतर कोण सोडतोय हो? भजन नंतर अगोदर पोटोबा मग विठोबा. विठाला. आमचे संत मात्र या सदरात नव्हते महाराज. देवाने अनेक प्रकारचे पदार्थ देण्याचा प्रयत्न केला, तरी आमच्या संतांनी सांगितलं आम्हाला याची गरज नाही, तुझं ब्रह्मज्ञान सुद्धा नको. नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐशी करी. देव म्हणले बाबांना माझं वैकुंठ देऊ का? अहो तुकोबाराय म्हणतात वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी, वैकुंठ कोपाट जुनाट झोपडी, नको आळारी घालू आम्हा, आळारी घालू आम्हा, वैकुंठ कपाट कशाला पाठवता तिकडं? ज्या सुखा कारणे देव वेडावला, हा वैकुंठ सोडून संत सदने राहिला. आता म्हैस उधळली बर का, आता बोंगा केला. विठाला विठाला विठाला. थांबत नाही स्टेशन येऊ तुला. वैकुंठ कोपट जुनाट झोपडी. काय देवा तुझ्या भजनात आनंद आहे, तुझं वैकुंठ कशाला देतो रे आम्हाला? तूच जर क्षीरसागरात सासुरवाडीला जाऊन राहतो, अरे माझ्याच कीर्तनामध्ये तू आला आणि काय तुझी फजिती झाली देवा बर का. नामदेव कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग, जरी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंद विठ्ठू नाचू लागला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. कबीरदास महाराज म्हणतात, ओ देवा, ओ तुम्ही जैनाचे देव झाले ना. आणि मग महाराज लक्षात आलं देवाच्या, काय झाले म्हणून आता चकले जगजेठी. आई साहेब म्हणायचे, ओ देवा कवर आम्हाला इकडे वरती ठेवता, वैकुंठात घेऊन जाणार. आणि नामदेव रायच्या कीर्तनात आजच्या अभंगामध्ये नाथ बाबा म्हणतात देवाने आणलं. आई साहेब समोर बसलेल्या होत्या. पहिले तर आई साहेबांनी वेड्यात काढलं, एवढा मोठा त्रैलोक्य चालक, अहो साध्या वारकऱ्यामध्ये टाळ घेऊन उभा राहिलाय. बरं राहिला तर राहिला, तर एवढा नाचायला लागला तर अंगावर कपडे ठेवले नाही या बाबांनी. काय झालं देवाला? पहिलं तर आई साहेबांनी वेड्यात काढलं. तुम्हाला वाटतं त्या आई साहेबांनी वेड्यात काढलं ना, आपली जर महाराज आई साहेब जरा कडक असली ते काय कमी वेड्यात काढते का? हा, अहो एकदा कार्यक्रमाला गेलो, एक जण भेटले, म्हणले महाराज चला ना चहा प्यायला. त्याला म्हणलं घरचं वातावरण बरं आहे का? ते म्हणलं जाऊ दे, रोजच खेटर खातो, पण महाराजामुळे तरी कमी बोलणं बसल. गेलं घरी घेऊन चहा प्यायला. तिथे गेल्यानंतर दारातूनच म्हणताय, ऐकलं का महाराज आले चहा कर. ते म्हणले काय तुमच्या डोंबल्याचा चहा बनवायचा का? आता घरात चहा पत्ती साखर नाही म्हणले, तू कशाचा चहा बनवलो? तुमच्या का डोंबल्याचा चहा बनवायचा का? आणि महाराज ते तिला बोलायचे हे मला म्हणायचं, महाराज मनाव घेऊ नका बरं का, तशी तोंडाने फटकळे पण मनाने लई चांगली. लोणचं घाला मच्छ घाल, तोंडाने फटकळ. आम्हाला काय, आम्हाला चहाशी म्हटलं, चहा नसला तर दूध घ्यायचं, दूध नसलं तर कॉफी घ्यायची, कॉफी नसली तर आम्ही महाराज शेण जमिनीवर पडलं की ते माती घेऊनच निघतं. तसं आम्ही एखाद्या घरात गेलो काहीतरी घेऊन निघतोच बाहेर. विठाला विठाला विठाला.